सध्या आपल्या देशात सुरू असलेल्या एका अतिशय महत्वाच्या वादग्रस्त मुद्द्यावर असं म्हणायला हरकत नाही, त्यावर मतलब टू सम एक्सटेंट आधारित अशी एक मराठी फिल्म maheshmajrekar सर घेऊन आलेत आपल्यासाठी, ज्या फिल्मचं नाव आहे पुन्हाशिवाजीराजेभोसले. वेल, घाटी ह्या म्हणजे घाटी या शब्दांनी अनेकांना जे संबोधित केलं जातं, घाटी म्हणजे कोण, घाटी म्हणजे काय आणि त्यांचं काय महत्व आहे. अदरवाईज
घाटी म्हणजे माहिती आहेत कोण? घाटी म्हणजे घाटावर राहणारे. घाट म्हणजे या महाराष्ट्र भूमीत स्वराज्याच्या निर्मितीसाठी रक्त सांडलेल्या शूरवीरांना अंगा खांद्यावर अभिमानाने मिरवणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा.
एक अदरवाईज घाटी म्हटल्यानंतर खूप डिग्रेड केलं जातं, त्यांना चांगल्या पर्स्पेक्टिव्हने नाही पाहिलं जात. हा म्हणजे जरी आपण म्हटलं की आपण खूप उच्च विचारसरणी आली आहे, आपण खूप डेव्हलप नेशन आहोत, खूप चांगले विचार करणारे आहोत, पण ह्या गोष्टी अजूनही समाजात आहेत आणि तेच कुठेतरी दाखवायचा प्रयत्न मला वाटतं maheshmajrekar सरांनी ह्या फिल्ममधनं केलाय आणि मला आवडलाय विषय. म्हणजे हा विषय ह्या ह्या विषयाबद्दल बोललं गेलं पाहिजे आणि ही जी विषमता आहे समाजातली ही कमी व्हायला हवी. ऍक्च्युली म्हणजे असायलाच नको, कारण शेवटी आपण एक मनुष्य जात आहोत, एक ह्युमन आहोत आणि त्याच्या पलीकडे आपण काहीच नाही आहोत. ही सगळी दिलेली जी घाटी किंवा इतर काहीही असतील ही फक्त नावं आहेत जी आपण स्वतःच निर्माण केली आहेत, आपण स्वतःच आपल्यामध्ये मतभेद निर्माण केले आहेत आणि मला वाटतं तीच कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न कदाचित ह्या फिल्ममधनं केला जाईल. आणि मला वाटतं दिवाळीनंतर आपल्याला आणखी एकदा आपलं तोंड गोड होणार आहे. तर ही फिल्म maheshmajrekar सर जी घेऊन आले पुन्हाशिवाजीराजेभोसले ती बघितल्यानंतर होईल. सो व्हेरी व्हेरी एक्सायटेड ही फिल्म पाहण्यासाठी आणि तुमच्यासाठी त्याचा रिव्ह्यू घेऊन येईनच. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत स्टे ट्यून्ड.